हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? चला तर आज आपण एक नवीन रेसिपी ट्राय करणार आहोत. तुम्ही पाहू शकता की हे ग्रीन व्हेजिटेबल आहे. ती कोणती आहे ती आता तुम्हाला ओळखायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशी मस्तपैकी आपली भाजी तयार झालेली आहे आणि ही अशी ती भाजी असते. तुम्ही ओळखू शकता ही भाजी कोणती आहे. तुम्हाला जर याचं नाव माहीत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर आता तुम्ही पाहू शकता ही अशी भाजी बाजारात आपल्याला भेटते. आपल्याला ही भाजी अशी खुडून घ्यायची, थोडेफार शेंडे घ्यायचे आणि त्याच्यासोबत आपण ते पानं जे असतात ते पानंही घेऊ शकतो आणि काडीही घेऊ शकतो. ही भाजी एकदम कोवळी असते, त्याच्यामुळे याचे दांड्या पण आपण घेऊ शकतो, काडी पण आपण घेऊ शकतो. छान अशी आपल्याला ही भाजी खुडून घ्यायची आहे. आणि ही पूर्ण प्रकारे ग्रीन व्हेजिटेबल असते. म्हणजे आता मी याचं नाव तुम्हाला सांगून देऊ शकते, कारण की ही भाजी आपले जे चवळीचे झाडं आपण लावतो त्याचे शेंडे असतात. आमच्याकडे याला चवळीच्या डिऱ्या म्हणतात. तर त्या अशा खुडून घ्यायच्या आहे आणि आपल्याला त्या डिऱ्यांना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण की याच्यावर काही शेतातलं काही धूळ वगैरे, काही किळ्या वगैरे, अळी वगैरे असते, त्याच्यामुळं ते आपल्याला छान असं धुवून घ्यायचं 2 ते 3 पाण्यानं. ते सगळं घाण आपली त्या पाण्यामध्ये निघून जाईल. ही भाजी चवीला एकदम छान लागते आणि खूप टेस्टी लागते आणि माझी लहान मुलंसुद्धा या भाजीला आवडीने खातात. याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एका भांड्यात पाणी गरम करायला ठेवायचं आहे. <clears throat> तुम्ही पाहू शकता मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवत आहे. या पाण्याला आता उकळी आली, पाणी गरम झालं की त्याच्यात आपल्याला ही भाजी टाकायची. चला तर आपलं पाणी गरम होईपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करू शकता, शेअर करू शकता आणि सबस्क्राईब करू शकता. तुम्ही पाहू शकता मी आता पाणी गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मी 1 चम्मच मीठ टाकलेलं आहे. मिठामुळं त्या भाजीचा रंग जसाच तसा राहतो, भाजीचा रंग जात नाही. नाही तर काय होतं, हिरवी भाजीपाला आपण जर बॉईल केला की तो असा ब्राऊन ब्राऊन पडतो, त्याच्यामुळं याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. अशा प्रकारे आपण भाजी टाकून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मी भाजी स्वच्छ धुतलेली आहे आणि भाजी धुवून ती मी याच्यामध्ये टाकत आहे. ही भाजी पावसाळ्याच्या वेळेसच येते, जेव्हा पेरणी होते तेव्हा हे शेंडे लोकं खुडतात. पेरणी झाल्यावर जेव्हा त्याचं रोप तयार होतं तर त्याला जास्त शेंगा यायसाठी, जास्त फुटवे फुटायसाठी ही शेंडे लोकं खुडतात आणि ती त्याची भाजी चवीने खातात. पहिली भाजी बाजारात विकायला नव्हती येत, ज्यांच्या घरी शेती आहे तेच खात होते. पण आता लोकांना कळत आहे की ही भाजी सगळ्यांना आवडते म्हणून ही भाजी आता बाजारातही यायला लागली आहे. अशा प्रकारे आपल्याला भाजी थोडीशी, जास्त नाही, 5 मिनटं बॉईल करून घ्यायची आहे. आणि आपल्याला याच्यासाठी 7 ते 8 मिरच्या, आपल्याला जसं तिखट आवडत असेल त्याप्रमाणे मिरच्या घ्यायच्या आहे. त्या मिरच्या कट करून घ्यायच्या आहे आणि नंतर आपल्याला त्या खलबित्त्यामध्ये टाकून त्याच्यामध्ये थोडंसं लसूण टाकायचं आहे, 7-8 पाकळ्या. याच्यामध्ये तुम्ही जेवढ्या मिरच्या आणि जेवढं लसूण टाकाल ही भाजी तेवढी टेस्टी लागते. आता हे आपल्याला थोडं आबडधोबड असं करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी असं थोडं ते मिक्स करून घेत आहे आणि त्याला बारीक करून घेत आहे. अशा प्रकारे आबडधोबडच आपल्याला ते बारीक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता याची छान अशी आबडधोबड पेस्ट तयार झाली आहे. जास्त बारीक नाही करायची, थोडी अशी ती दिसली पाहिजे मिरची भाजीत त्याच्यासाठी. आता याच्यासाठी आपल्याला 2 मीडियम साईजचे कांदे पाहिजे आहेत. तुम्ही पाहू शकता मी 2 कांदे घेतलेले आहे आणि ते मी एकदम असे बारीक बारीक कट करून घेत आहे. याच्यामध्ये तुम्ही जेवढा कांदा टाकसाल तेवढी ही भाजी टेस्टी लागते. याच्यामध्ये तुम्ही असं नाही की कांदा एक किंवा दोनच टाकायचा, जेवढाही तुम्ही कांदा याच्यात टाकू शकता टाकायचा. छान ही कांद्यामुळे ही भाजी टेस्टी लागते. तुम्ही पाहू शकता मी इथं 2 कांदे कट करून घेत आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे आपण 2 कांदे कट करून घ्यायचे आहे. आता कांदे कट होईपर्यंत आपली भाजी तिकडं बॉईल झालेली असेल. आता याच्यासाठी आपल्याला एवढंच साहित्य लागणार आहे, कांदा आणि हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट. आपली भाजी 5च मिनिटात तिकडं बॉईल झालेली. तुम्ही पाहू शकता मीठ टाकल्यामुळं त्याचा कलर जसाच तसाच राहिलेला आहे, कलर चेंज झाला नाही. आता ही भाजी आपल्याला काय करायचं आहे, एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे आणि त्याच्यावर थोडं थंड पाणी टाकून आपल्याला त्याचे असे गोळे पिळून पिळून असे गोळे बनवून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता मी कसे गोळे तयार केले आहे. ती भाजी थोडं पाणी गरम असलं तेव्हा हाताला चटके लागतात, त्याच्यामुळे त्यात थंड पाणी टाकायचं आणि नंतर त्याचे गोळे बनवून घ्यायचे. गोळे बनवून घ्यायचे म्हणजे ते पिळून घ्यायचे. पिळून घेतले की ते आपोआप गोळे बनतात. आता याच्यासाठी आपल्याला एका कढईत तेल टाकायचं आहे. 2 ते 3 चमचे आपल्याला तेल टाकायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यात आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी तेल टाकलं आहे. आता मी याच्यात कांदा टाकत आहे.
बडी
ही भाजी टेस्टला एवढी छान लागते असं म्हणजे माझी मुलं लहान लहान आहेत पण माझ्या मुलांनासुद्धा ही भाजी सहसा लहान मुलं हिरवे भाजीपाला खात नाहीत, त्यांना आवडत नाही, पण माझे मुलं ही भाजी आवडीनं खातात आणि छान लागते ही भाजी चवीला.
आई आहे ना त्यांची
तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तर अशा प्रकारे आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आता कांदा थोडा ब्राऊन होत चालला आहे. असं ब्राऊन होईपर्यंत कांदा फ्राय करायचा आहे. त्याच्यात आपली जी पेस्ट आहे मिरची आणि लसणाची ती टाकून घ्यायची आणि मिरची आणि लसणाच्या पेस्टलासुद्धा छान आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे फ्राय होत आहे. आणि एक लक्षात ठेवायचं आहे, आपण भाजीत पहिले थोडं मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळं भाजीत मीठ टाकताना थोडंसं कमी टाकायचं आहे. अशा प्रकारे आपलं पहा मी इथं थोडं कमी मीठ टाकत आहे, जास्त मीठ नाही टाकायचं, कारण की आपण भाजीत पहिले थोडं मीठ टाकलं होतं. आता मीठ टाकून हलवून घ्यायचं आहे छान. आता ही भाजी अशी मोकळी करून आपण याच्यात टाकून घ्यायची. तुम्ही पाहू शकता मी ते गोळे बनवले होते ते अशा प्रकारे छान प्रकारे मोकळे करून, आणि मीठ टाकल्यामुळं, भाजीत मीठ टाकल्यामुळं आपल्या भाजीचा कलर तुम्ही पाहू शकता चेंज नाही झाला, हिरवा तर हिरवाच राहिलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला याच्यात भाजी टाकून छान मिक्स करून घ्यायची आहे. या भाजीत आपल्याला वरून पाणी नाही टाकावं लागत, त्याच त्या वाफेच्या पाण्यामध्येच ही भाजी होऊन जाते. चवळी तुम्हाला माहीतच असेल, पांढरी चवळी असते, या चवळीचे हे शेंडे असतात. आता दुसरीकडे तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला नाही माहीत, पण आमच्याकडे याला चवळीच्या डिऱ्या म्हणतात. याच्या अशा छान जुड्या पण भेटतात आणि वाटलंच तर मोकळी पण भेटते. तुम्ही पाहू शकता आता याच्यातलं थोडं पाणी आटलं आहे आणि ही भाजी आपली थोडीशी बारीक झाली आहे, थोडी त्याचे पानं असे शिजल्यावर थोडे बारीक झाले आहे. पाहू शकता तुम्ही किती छान आपली भाजी तयार झाली आहे. ही भाजी चवीला एकदम अप्रतिम लागते. तुम्ही गहूच्या पोळीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबतही खाऊ शकता. माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.